तुझं शेत आहे बाबा, तू धर.
हाय पाणी थोडंसं खाना लावायला
नाही, घरीच आहे.
घरी सगळी ना आई लावायला जाता ना नाही का?
नाही नाही जात.
पाणी राहणार होते पण बघ आता.
नाही, खाली होईल ते.
खालीच हे करायचं लावणीला.
थोडंसं रुपवलं तरी चालेल, एवढं आतमध्ये नको टाकायला, एकदम नॉर्मल.
सो नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये. पुन्हा एकदा स्वागत. तर तुम्हाला बाहेरचा पाठचा बॅकग्राऊंड बघून तर समजलंच असेल की मी कुठे चालले. तर मी चालले शेतावरती, म्हणजे आमची आहे लावणी. अचानक ठरले, मला पण अचानक समजले. आणि आता आम्ही चाललोय चहा घेऊन, म्हणजे संध्याकाळचीच आहे, ऐकत नाही आपण. आणि हा माझा भाव जो जीवाला खूप जास्त कंटाळला आहे <laughs> आणि तो इथे आहे चहाची पिशवी घेऊन, बॉटल घेऊन. मस्तपैकी चालते, पण जाम चिखल आहे, तडमडायला होते मला. आणि तर तुम्हाला बघायला मिळेलच, पूर्ण लावलेली आहेत सगळे. आणि यावर्षी ना राब पण जास्त झालाय नाही, कारण का पाऊस पडला खूप जास्त त्याच्यामुळे. आणि कसला भारी वातावरण वाटते. मी तर खास झोपेतून उठून आले, कारण मला झोप पण येत नव्हती बिलकुल पण. आणि हे समजल्यावरती तर मला झोप येणारच नाही, कारण वर्षातून मला एकदाच शेतावर जायला मिळतं, ते पण लावणीलाच फक्त. त्याच्यामुळे मी हे मिस नाही करू शकत, म्हणून मी आले. आणि पाऊस पण आत्ताच पडलेला, जस्ट गेला. आणि आता सध्या तरी ऊन आहे बाहेर. तर आम्ही दोघं मस्तपैकी चालत चालत चाललोत. अर्धी माणसं आहेत तिथेच. आलं पण लगेच. तर इकडे जायला रस्ता बघा कसा आहे. आमचे बली बाबा आणि आमचे पप्पा तिथं बसलेत. वा, what a view. कुठून जायचं आता?
साबू साबू
ए नको येड, असं नको बोलू.
<laughs> नाही इथनं चल.
इथून कुठून जायचं? अय ते बोलतात तिकडून ये.
इथून हा रस्ता ना.
शी, यालाच नाही माहिती.
अरे दोन्ही साईड ना.
ए काय ग? हो मा, कामच करायला आले.
इथं एक पाण्याची बॉटल आहे. हा.
घ्यायची आहे. तर हे पण पूर्ण शेत लावून झालंय. यावर्षी राब नाही तर जास्त लावणे होत नाही, घरच्या घरीच करतात.
भिकवा एक काहीतरी धर ना.
तुझं शेत आहे बाबा, तू धर, मी नाही हिस्सा मागायला येणार.
हिचा मागायला बरोबर येशील तू.
मला देणार आहेस तू लुखड. तर मंडळी आता आम्ही पोहोचलो आमच्या शेतावरती. वाव, किती सुंदर नजारा आहे. काटा पण टुपला की काय माझ्या पायात. माझ्या इथे तडफडतच असतं मी तर.
चहा
मला हात दे. आणि अजिबात पाणी नाही. शेट बा आमचे कसे बसलेत.
मोठा काय करू?
आणि यावर्षी कमी बायका आहेत वाटतं, राबच नाही काय जास्त.
राम नाही मग बायका हाणून काय करू?
मग
ते परवा बघितलं आम्ही, पप्पा बोलू एकटंच लावता, सुजल आला. आम्ही त्याला दुपारी बोललो जायचं का पण संध्याकाळी तासाने भेट त्याला.
तर काय, पाणी पण नाही शेतात.
पहिले पाणी जायचं, मग माणसाला सांगितलं बाय हाय पाणी थोडंसं ना लावायला नाही.
ई पडशील, ई पडशील, अरे पडतस पडतस, तोल बिल जात याचा.
ठेवला बाबा.
राब आहे हा काढतात आणि हा इथे शेत लावायचा आहे.
पावसाने काय टाकलं पोरी आमच्या गोंगाट बसते. सलोनीला बोल
एवढं लावून झालंय, तिकडे लावून झालंय ते बघा त्या साईडला. हा काढायचा सगळा.
हा असं बोलू. आता हाय ते हाय, ते काय
पण बाकीच्यांची बरीच जणांची झालीत लावून.
कुठं पाणी उभं राहतो.
झाली सगळं बहुतेकांची. आम्हीच राहिलो, आम्ही बाहेर
तुमची झाली की नाही?
माझं काहीच नाही झालं.
रीना काकींची झाली काय?
विमाची झाली. तुम्ही थोडा रासाला खत टाकला असं ते
सगळी आहे झोपली.
त्यांची बाई गेली असेल लावायला का आजारी घरी तर गेली ना आई लावायला जाता ना?
नाही, घरीच आहे. नाही, नाही जात, लावायला नाही जात.
नाही का? हां.
हे का असते? कोण
सलोनी गेली असते ना. काक्यानो आलो मी, आलो मी.
येते तरी पण मी.
आणि हे इथे फेकतात, म्हणजे तिकडं लावणी करायची ना त्या साईडचे झाले. हा राब जो आहे का तो काढायचा पूर्ण आणि तिकडून लावतात पप्पा. यावर्षी सगळ्यांचं जाम नुकसान झालं पावसाने. आणि
ते महिना पडून गेला, आता रजेवरच गेला की
आता पाऊसच नाही, मध्ये जाम पाऊस आला,
मे महिना, जून महिना, मे महिना फुल पाऊसच पडलाय.
भोऱ्या राहायचं ये. हो. भोऱ्याला पाऊस कुठे लागतो?
मग कशाला पाऊस लागला ढगाला?
4 दिवस होते देवाचं पाणी राहणार होते, पण जागत होती पुढे विजा होती त्याच्या माती नाही होणार.
मध्ये पडला, त्याच्यामुळे आता पाऊसच नाही काय पडला आणि शेतात अजिबात पाणी नाही आहे. तर चिखलातच शेत लावायला लागते. ज्यांनी आधी लावले त्यांना काही टेन्शन असतं. म्हणजे बघा ही शेतं तर लावून झालीत, पण इकडे पूर्ण चिखल आहे. तर चिखलात शेत लावतात आणि त्याच्यावरती चिखल परत टाकतात का सेट होण्यासाठी. आणि राब पण कमी आहे, त्याच्यामुळे मला वाटते शेत पूर्ण लागणार नाही, अर्धच लागेल. आता बघूया, नसीब नसीब की बात है. आणि दुसरा शेत तर बहुतेक तरी लागेल नाही लागेल, पण हे तर लागणारच. त्याच्यामुळे जास्त माणसं पण नाही आलीत, राब पण कमी आहे, बराच कमी आहे. आणि ते मस्तपैकी पक्षाचा सुंदर असा आवाज येतोय. तुम्हाला येतोय की नाही ऐकायला? मला तर मगासपासून येतोय आवाज, त्याच्यामुळे मला असं वाटतंय की प्रॉपर शेतावरती आले. जेव्हा पक्षाचा आवाज येतो ना, भारी, हा हा. आणि आता त्यांची बऱ्यापैकी लावून झाले, राब काढतात पहिला, तो सगळा जो आहे तो राब काढायचा, त्याच्यानंतर शेत लावायचा. तर थोडासा स्पेस लावून झालाय आणि मग आता चहा वगैरे पितील, त्याच्यानंतर अर्ध लावतील. तर हे आजच्या दिवसात तर पूर्ण नाही होणार, मला वाटते 2-3 दिवस लागतील. जर जास्त बायका असतील तर लगेच होईल. सो माझा भाव इथे पूर्ण प्रॉपर शेतकरी बनलाय. तसंही शेतकरीच आहोत, असं काय नाही आपण.
त्या दिवशी किती लावत होतं तेव्हा पाणी होतं ना या होत्या.
श्री स्वामी समर्थ जय जय. दे ग मला पण जरा पाणी.
तुम्हाला कशाला पाहिजे पाणी?
एक बाटली.
तुला कशाला पाहिजे?
आणले.
ते इथे आराम करतात थोडासा.
लावूनच घेऊया. लावून घे, मग आडोमट्यात लागेल ते खानातून तिथे लावायचं.
चालले.
आमचे बघ काय झालंय बघ, आमच्या वरती बघ तर बघ ग आता.
मी नाही.
नाही खाली बघितले.
खालीच हे करायचं. लावणी लावताना वर कशाला बघायला पाहिजे? लावणीला वर लावा जातं. वीर आहे कडे.
तुझे केसांना औषध औषध लावतो, केस पिकलं तुझं. अरे केस पिकलं.
आ
आपल्याकडली बघा नवरी, तिकडली नको खारी पाटची.
हो चांगली. खाडकीच बघितलेली मी.
बघितली पण काय
नाही हो, यांचं काय ऐकता.
एक खाडकी बघितलेली मी.
असं
मांडव्याची मांडव्याची
भाड्याने राहते म्हणून काय आलं, पोरी आहेत तर भेटताय.
पोर चांगली आहे ना पण.
पोर चांगली आहे बा, वृक्षित आहे.
काय पाहिजे आई तुम्हाला? अशी म्हणून मी एकदाच लग्न झालं.
हा तीच असतो हल्ली.
घटला इथं मध्ये टाक.
वजन जास्त आहे तुला. घटला आहे ना
इथंच आहे तो.
तिकडे नाही ना.
इथं कशाला घेतो? लावून घेतो जास्त नाही.
त्यांची लावणी घट्ट आहे.
मग घट लावायची.
ते बघ काका लावतात तर घट्ट लावतात.
लावायची.
पाय किती मोठे. सी गाईज, एवढं चिखल.
हिस्सा मागायला सी बी काय बोलणार नाही, तेव्हा हात पुढे करशील.
शी नाही बोलली मी, सी बोलली, सी.
हा मग ते सीच बोललो मी पण. हिस्सा मागायला असं हात पुढे करशील.
मला नको तुमचा, तुम्हालाच ठेवा.
काय नाही,
तुलाच पुरल काय बघतो आधी, मग दे मला. स्वतः काय करतस?
भांडखोर राहायचं तो.
पहिल्यापासूनच खानदानी परंपरा आहे ती. तिकडे ती बघ जपते ती तिची परंपरा.
आजीचा आणि पोरीचं भांडण झाले. <laughs>
भारी राग आहे, एवढा राग आहे ना, मला पण नसेल एवढा राग. हे काढ काढ ना बाबू ते टॉप पण माझा.
हे धर फोन धर.
तू माझी
अंगठ्याने लाव, असं अंगठ्यात घे.
हो रे, मी ट्राय करते अंगठ्याने लावायला. असा वाला ना,
तसं नाही, उलट पहिले मूठ नीट धरल तू.
अशी अशी
मूठ तसं नाही, असं आहे असं.
अशी
हा ओके.
जमते.
असं मूठ हातात धर ना पहिले, तेव्हा ते अंगठा भेटेल ना लावायला. कमी घे, कमी घे.
अजून कमी. तू का माझा ट्रेनर आहेस?
भीक मागे नाही तुला लावता येत.
येत मला. कमी घे, कंजूस ना करते.
थोडंसं रुपवलं तरी चालेल, एवढं आतमध्ये नको टाकायला, एकदम नॉर्मल.
डन. हिस्सा भेटेल का तुला आता अर्धा?
नको मला, मला नको का.
<laughs> ठीक आहे, रेकॉर्डिंग करून ठेवते, नंतर दाखवीन शेवटला.
दाखव, घेईल मी.
<laughs> तशी तर हावरी आहेस.
मी नाही हवे रे.
मग घेईल का बोललीस?
सगळं तुला का देऊ? मला पण. माझ्याकडे काय? जा.
पेपर तरी कशाला घेतो?
<laughs> ती पडशील हा. बिचारा पाऊस पण नाही येत. असं भरत कोण? मामावरची तुला बोलतील काय रे शेतावर गेलेला लावणी करायला. <laughs> काय करणार, पाऊस पण पडत ना, मग इकडचं पाणी घ्यायला लागतंय आणि इथे
नारळ फोडा मग पाऊस पडेल.
पाऊसच नाही, तिकडं भरला इथं येत नाही पाऊस, त्याच्यामुळे हे पाणी घ्यायला लागते. का तर इथं थोडंसं लावायचं आहे, पूर्ण चिखल नको वाटायला म्हणून. पाऊस पण परीक्षा घेते.
हे बघ, हे घमेलं फक्त पावडर.
हे साचलेलं पाणी घ्यायला लागते. ही शेतं लावलेली आहेत कारण तेव्हा पाऊस होता, त्याच्यामुळे किती सुंदर असा व्ह्यू वाटतोय, भारी. गाईज मी चालली आता, म्हणजे पाय वगैरे मस्तपैकी माखले चिखलात, पण मला काहीच नाही वाटत.
आता जाशील ना इथला?
आता मी याला करते tata bye bye see you. आणि मी आता इथून चालले, थोडंसंच अंतर आहे आणि आम्ही पूर्ण तिकडून चालत आलो. आता मी थोडंसं इथून चालत चालले. आमची हायाबुजा तिथं पार्क केलेली आहे, <laughs> ती घेऊन तुम्हाला दाखवते हायाबुजा कुठली आहे ती माझी, कारण हो जाईल.
जा. जाशील ना?
कारण माझी गाडी जी आहे ती मी आता सर्व्हिसिंगला आणायला चालले, त्याच्यामुळे मी आमची हायाभुजा घेऊन आले घरातली. तर आता आपण ती अय चावी दे गाडीची. अय्य अय्य, मेन काम विसरलं, परत यायला लागलं असतं मला, तुला यायला लागलं असतं. आणि पायातल्या फेरव्या पण दे माझ्या, घेऊन ये ना यार, मला पूर्ण चिखलातून परत परत यायला लावतोस. इथं एवढा चिखल झालाय. हा बघा, दे
हायाबुसाची चावी घे.
हातात दे. सो मी आता चावी घेतली आणि माझ्या फेरव्या, कारण चिखलात पूर्ण गेल्या वर्षी माझी गेलेली, चिखलात असं पैजन बिजन सगळं जातं, त्याच्यामुळे आता मी चालली. पहिलं तर जाऊन मला फ्रेश व्हायचं आहे. आणि त्यांना बोलली मी चहा पिऊया, पण ते बोलतात थांबतो अजून आम्ही. सो ती लोकं थांबलीत, कारण थोडंसं लावायचं आहे म्हणून थांबलीत ती. पूर्ण बोलतात कंप्लीट करूया, त्याच्यानंतरच आम्ही चाय पिऊ. दम लागला मला. सो आता डायरेक्ट आपण तिथेच जाऊया. आमच्या गावाचा विरा आहे, म्हणजे इथं कपडे बिपडे धुवायला येतात बायका, पण आता सध्या इथे चिखल झालं, पाणी नाही ना सध्या, पाऊस कमी पडलाय. आणि तिकडे आहेत विहिरी, तर तिकडे बायका जास्त कपडे धुवायला जातात. आणि आमचे हायाभुजा, फायनली मी आले. आणि आता मी चालले, याच्यात टाकते फेरव्या माझ्या, गाडीला लावते चावी. गाडी आमची थोडीशी लवकर चालू नाही होत, पण ठीक. सो मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. म्हणजे शेतातला लावणीचा ब्लॉग होता, छोटासा ब्लॉग होता पण खूप सुंदर. म्हणजे तुम्हाला जर गावाकडची लावणी बघायची असेल, आमच्याकडची कोकणातली, तरी तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो खूप जास्त प्रेम द्या, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye bye.